Good morning, welcome back to new vlog. 4-5 दिवस सुट्ट्या आहे, दुसरा काही विशेष प्लॅन नाही, म्हटलं जालन्याला जाऊ. सो यारा फुल रेडी आहे आणि आम्ही निघतोय आता जालन्याला. किती खुश आहे बघा. चला चलो जालना.
विठ्ठल पाया पडा.
चला पाय पडा विठ्ठलाच्या आणि निघू आपण. चलो पाय पडा. चलो. मुलं म्हटल्यावर या सगळ्या गोष्टी आल्याच. हातात सुद्धा सामान मावत नाही, इतकं सामान घेतलंय. Thank you. याराला ऍक्च्युली थोडस बरं नाहीये, त्यामुळे जाता जाता आम्ही डॉक्टरकडे जातोय. हा ना यारा? प्रवासात काही व्हायला नको आणि गावी पण जरा सगळं व्यवस्थित असलं पाहिजे. सो जाऊन येतो डॉक्टरकडे.
लगेच जायचं. कुठे जायचं आपल्याला?
मध्ये.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग करा.
सो डॉक्टरांनी सांगितलं की याराला थोडंसं फूड पॉइझनिंग झालेलं आहे, तर काही औषधं दिली आहेत त्यांनी, त्याचा एक एक डोस मी दिलाय आणि आता आम्ही व्यवस्थित प्रवास करतोय. सो
रस्त्यात आम्हाला दिसले हे खारवलेल्या माशांचे स्टॉल. मुंबईतले मासे खूप फेमस असतात, तर म्हटलं घरच्यांसाठी थोडेफार घेऊन जावे. मी काय विशेष आवडीने खात नाही, पण माझी आई किंवा माझ्या सासरी खूप आवडीने झिंगे बोंबील खातात आणि मुंबईतले बोंबील छान असतात, म्हटलं घेऊन जावं त्यांच्यासाठी.
आम्ही थांबलो इथे, आम्ही घेतलेत बोंबील आणि हे काय, हे काय, झिंगा.
झिंगा झिंगा सुका.
काहीच नको झिंगा. हा ना, हा ना बेटा, अरे पिऊन तर बघ.
काय पिते यारा? यारा काय पिते?
कोकोमीचं ज्यूस म्हणजे वॉटरमेलनचं ज्यूस.
ओके. याराचं पोट खराब आहे आणि ऑफ सीझन आहे, डाळिंब कुठून मिळत नाही. एका मॉलला थांबलो आम्ही इथे, तर हे 30 रुपयाला एक त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
आणि घरी घरच्या शेतात
आणि घरच्या शेतामध्ये असे असे असं असा डाग असला की तोडायचं आणि फेकायचं बांधाऱ्यावर.
वेळेला महत्व, वेळेला.
हो, नाही नाही, ते संकटात संधी असते दुसऱ्याला अशी है ना.
हा खरंय. याराला चावून चावून खा मी असं शिकवलंय, तर ती कशी दाखवते करून बघा. कसं चावून खा, चावून दाखव मला, मम्मीला कसं दाखवते तू, हे बघ इकडं इकडं कसं. हा अरे बापरे असं. आणि हे काय खाते तू, हे काय खाते? हा चावून चावून दाखव एकदा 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 जस्ट. अरे बापरे, अरे बापरे, आणि मला लिटरली दाखवते मम्मी.
यांना दोघींना ऐस पैस बसायचं असतं म्हणून मागे बसतात आणि माझा ड्रायव्हर करून टाकतात प्रत्येक वेळी.
हे असं होतं, बघितलं? नाही नाही, आईस पैस नसतं बसायचं, तुमच्याच लेकीला झोपायचं असतं. उलट मला समोर बसायला आवडतं, पण तिच्यामुळे मागे बसावं लागतं कायम. आज खूप उशीर झालाय खरं तर, एक तर निघतानाच उशीर झाला आणि मध्ये 10 गोष्टी झाल्या. सो लेट चल रे आज.
हा
10ला 1 दिलंय त्याने हे.
ठीक आहे ना, मग काय होतंय?
अरे चाराण्याला 5 मिळायचे रे, आणि असे 5 बोटात असे घालून आम्ही खायचो.
अरे तू कुठल्या कुठल्या युगात आहे तू?
अरे मी आता आहे 2024 मध्ये, पण मी माझ्या लहानपणीच सांगते रे.
मी नाही. मग
आणि मिळत नव्हत्या का खरं सांग?
अरे बाप, अरे हो बाबा, अरे हो, पण ते दिवसभर उन्हात अनात फिरतात बिचारे, विकतात, तर ठीक आहे ना 10 रुपये.
हो पण हा हो बाबा, बस एवढंच. अरे त्यांना ओके, ते ओकेच आहे, पण मिळत नव्हते का हे सांग.
हो ना, हो ना, ठीक आहे ना.
हा पुढे समृद्धी महामार्ग लागतोय, त्याचा हा टर्न आहे पुढे, म्हणजे हाच मार्ग आहे समृद्धी मार्ग. आणि इथे काही नव्हतं मागे 2 महिन्यांपूर्वी आम्ही जेव्हा आलो होतो, आणि आता केवढं मार्केट झालंय हे, बाप रे. व्हेरी गुड, घे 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 घे, व्हेरी गुड. लावा लावा लावा. चला औषधाची वेळ झालेली आहे, दुसऱ्या डोसची वेळ झालेली आहे, आणि आम्ही आता लागलेलो आहोत आमच्या आवडत्या रस्त्याला, म्हणजे समृद्धीला.
आणि मार्ग
किती शांततेत शिस्तीत खाते. हो? आम्ही ड्रेस खराब केला म्हणून चेंज करून टाकला ड्रेस, हो ना बाळ?
आपण पोहोचलो म्हण. वा वा, आलो आपण, आलो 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 आलो, पोहोचलो पोहोचलो, आलो. हाय गग, ये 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 ये.
हाय मिक्की.
चल पटकन, चल पटकन.
ठीक आहे,
अरे वा,
चलती. ओहो, मामाने मर्सिडीज आणली यार कुक्कूसाठी. क्या बात आहे बाई. ओहो, सिस्टा सिस्टा आहे का दोन्ही? घरी आल्यावर हीच मज्जा आहे आमची.
हो, बरोबर आहे.
असे एकटे एकटे खेळायची सवय पडेल ना.
उद्या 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 पण हाव जावा दे.
चलो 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 जल्दी.
Very good. आता
वा
नचेटी मांगी परबाती बदे अरे अरे
आता यारा, आता यारा.
अब हांगे भी कोण उठा.
यारा तू.
यारा आता जम्पिंग चला, लवकर लवकर लवकर, पटकन करा, लवकर लवकर करा.
हा चला. गुड नाईट करा.
ओ good night, Kuku good night करा.
हा चला
झोक्यात बसल्या, झोक्यात बसल्या, झोक्यात बसल्या, का बर बसल्या, का बर यारा.
लवकर. डोळे झाक, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. झोपा, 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 झोपा.
बाय.
गुड मॉर्निंग. आमची गुड मॉर्निंग झालेली आहे आणि यांची आता गुड नाईटची वेळ झालेली आहे. उठून खाऊन पिऊन आंघोळ करून मस्त आराम चाललेला आहे मिकू मॅडमचा आणि नानी झोका देत आहेत, इकडे पप्पा बघतायत.
खाली झोप. डोळे झाक लवकर. हा झाक डोळे, झाक झाक.
Down करा, डाऊन बस. व्हेरी गुड. गोष्टी किती ऍक्टिव्हिटी वाढतात. आता जायचंय आईला फंक्शनला, पण मेहंदी काढून देणं, तिची तयारी म्हणजे बापरे, कॅटरीना कैफ पण एवढी तयारी करत नसेल एवढी तयारी माझी आई करते. गजरा, मेहंदी, नेल पेंट, पार्लर, फेशियल, आम्हाला सुद्धा लाजवेल एवढा उत्साह असतो तिचा. पण असं ती एन्जॉय करते हे सगळं. तेवढा उत्साह काश माझ्यात आला असता तर मी थोडं अजून चांगलं राहू शकले असते. मला कायम नाव ठेवते ती, कशी राहतेस, काय करतेस. दिवसातनं 2 साड्या बदलते माझी मम्मी. एनिवे मी खूप वर्षानंतर मेहंदी काढली, बघूया कशी झाली. फर्स्ट टाइम मेहंदी काढते मिकू. हाताला पहिल्यांदा मेहंदी लागली बाळाच्या माझ्या.
हा का बरं?
हो, काढलीच नाही आम्ही कधी, का विषयच नाही आला काढायचा.
अरे देवा,
यारा.
इथं येर बी इथं कोणसो हात देणे जो देखरीचा अंगाडी हाय हात देईन
ये दोघींच्या हातावर काढून देते. हा,
हा.
ती माझा हाय हात देरीचा. फुका त्याला, फुका, फुक मिकू, फुक त्याला. हा
कसं फुकायचं? फुकून दाखव मला.
फुक फुक. हाय बाई, ही पण फुकते. फुक ग, फुक माझ्या याला फुक.
थांब बेटा थांब.
हा फुक. हा
नाही थांबा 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 थांब, पुढे हात कर पटकन ना.
नको नको
ओहो, कुकुला दे बेटा एक. कुकुला दे बेटा एक. एक खादाड.
हा, त्याचं चाललं तर दुसरं खाणं.
अरे बेटा, कुकुला द्यायचं नाही. चला, बाय बाय.
हा, या या. हो, बाय.
बाय बाय. या पुणे ट्रिप करून मस्त.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
येस येस, चलो. आईकडून आता आईकडून निघालोय, गावी चाललोय. चल ना काका.
ठीक आहे, चल बाय.
नानी नानी.
नानी, bye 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 bye.
बाय नानील, बाय कर.
नाही. बाय आई, बाय कर.
तिला वाटलं येतेच काय.
हा, नको ना, बाय बाय.
आमच्या चांदईला जाण्याचा रस्ता कधी नीट होईल काय माहिती. किती छान बोलले ना ते.
पुणे. हो, खूप छान बोलले.
काय म्हटले, मोर का?
मौरा, मौरा नावाचं गाव आहे इकडे.
हा
तर त्यांना वाटलं, मी म्हटलं समोर रस्ता आहे का मोर, मी म्हटलं मोर रस्ता आहे का.
हा हा. कॅमेरा किती शेक होतोय याच्यावरनं कळतच असेल रस्त्याची काय अवस्था आहे.
दाखव ना सगळं.
काय दिसत नाहीये पुढे,
धूळ धूळ धूळ.
धूळ बस. क्षेत्र राजूर गणपती आमचं बाजाराचं ठिकाण आणि कैलाश इथे स्वीट मार्टला थांबलाय घरी काहीतरी स्वीट घेऊन जाण्यासाठी. राजूर गणपतीवर मी एक ब्लॉग बनवेन लवकरच, मला वेळ मिळाला तर निवांत. सध्या आम्ही इथे थांबलोय. हॅलो, आम्ही पोहोचलो.
बाबा पी.
काय झालं दाताला?
पडली.
अरे बापरे,
कधी?
एवढ्या रात्री तिला बाबा पीकडे यायचंय.
हे बघ.
काय
बाबा ती
सकाळ तर होऊ द्यायची ना बाळा. हा,
नाही, घेऊन चल, घेऊन चल.
चला चला आता जेवून घेऊ. चला
चल, बाय बाबा बाय.
बाय बाबा पी. हा बाय बाय हम्मा. ओके, सकाळी. हा चला,
सकाळी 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 लाव हात लाव, हात लाव. Very good.
हे पाहिजे असते तिला, म्हणून यावं लागतं सारखं सारखं गावी, है ना.
सकाळी, हं, सकाळी करू पागे का आता.
आल्या आल्या मस्त चुलीवरचं गरम पाणी.
आ आ
हा पाय अपेक्षित होती त्यापेक्षा कमी थंडी आहे पण ना.
हम्म हम्म हम्म.
मला असं वाटलेलं खूप थंडी आहे.